नमस्कार, आता आपण पुन्हा एकदा म्हाडामध्ये उपस्थित आहोत. आज रविवारचा दिवस आहे आणि जसं की आपल्याला माहिती आहे, न्यू सातारा बँकेने काही दिवसांपूर्वी एक स्कीम सुरू केली होती, ज्यामध्ये वन बी एच के जे आहेत ते वीस लाखाला आणि टू बी एच के पंचवीस अठ्ठावीस या अ, दरामध्ये ते विकत आहेत. न्यू सातारा बँकेने ही स्कीम काढल्यानंतर एका बाजूला जर आपण अ, या इमारतीच्या त्या बाजूला पाहिलं तर स- सात नंबर एक, अ, क्रमांक आहे बिल्डिंग, त्याच्यामध्ये सॅम्पल फ्लॅट अ, बघण्यासाठी हजारोच्या अ, संख्येने आज गर्दी जमा झाली आहे रविवारचा दिवस असल्याने, कारण नवीन वर्षामध्ये कुठेतरी लोकांना नवीन घरात सुरुवात करायची असेल तर दुसऱ्या बाजूला सहा नंबर बिल्डिंगमध्ये अ, निषेध करणारे नागरिक गोळा झाले आहेत. त्याचं कारणमध्ये आज त्यांचं एन ए जी एम आहे, त्याचबरोबर त्यांनी निषेध व्यक्त केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी आपण अ, वीस दिवसापूर्वी पण या संपूर्ण नागरिकांची जी आहे ती माहिती घेतली होती, त्यांच्याशी वार्ता केली होती. त्या तेव्हा तेव्हा देखील सामाजिक कार्यकर्ते मयुरेश वाघ आपल्यासोबत होते, आज देखील ते आहेत. तर एका बाजूला जिथे एका जागेची व्हॅल्युएशन जी आहे ती वाढत असते वर्षानुवर्ष, Mhada जो इतका मोठा इन्फ्रास्ट्रक्चर आहे, शिर्के ब्रदर्सनी इतका मोठा इन्फ्रास्ट्रक्चर बनवलेला आहे, त्याचबरोबर विरारचा एक सगळ्यात भव्य असा प्रोजेक्टमधून Mhada एक आहे, तरी पण त्याची व्हॅल्युएशन न वाढता न्यू सातारा बँकेने ती कमी केली आणि लोकांना त्याचा फटका बसला आहे. त्यामुळे कुठेतरी एक मोठ्या प्रमाणात जी आहे ती फसवणूक झाल्याचं पाहायला मिळतंय. तर जाणून घेऊया या फसवणुकीबाबत आज सामाजिक कार्यकर्ता मयुरेश वाघ यांचं काय म्हणणं आहे आणि कशा प्रकारे ते आता नागरिकांना यातून सोडवण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. अ, दादा नमस्कार. तुम्ही मागच्या वेळेस म्हणाला होतात की अ, किमती ज्या आहेत अठ्ठावीस लाखांना ज्यांना विकले गेले त्यांना पैसे परत मिळावे किंवा ते मेंटेनन्समध्ये जोडले जावे, प्रयत्न करणार आहात. कुठपर्यंत प्रयत्न आलेत, कसे प्रयत्न असतील?
ना, आता कालच गृहनिर्माण मंत्री अ, खातेवाटप कालच झालेलं आहे. आता हा प्रश्न जर सोडवायचा असेल तर आपल्याला मंत्र्यांकडे किंवा सरकारकडे जाण्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण Mhada प्रशासनाच्या वरती मंत्री आहेत, गृहनिर्माण मंत्री. मागे पण बोललेलो की गृहनिर्माण मंत्री जे होतील त्यांच्याकडे आम्ही जाऊ. तर आज इकडे सगळे एक हजारच्या वर सगळे अ, सदनिकाधारक सगळे ज- एकत्रित झालेले आहेत. आम्ही अ, गृहनिर्माण मंत्र्यांकडे जाणार आहोत. आत्ताच इथले लोकप्रिय आमदार राजन नाईक साहेब यांनी व्हिडिओ कॉलद्वारे आम्हाला आमच्याशी संवाद इथल्या रहिवाशा रहिवाशांशी साधला आणि अ, त्यांनी आश्वस्त केलं आहे की शिंदेसाहेब, अ, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे त्यांच्याकडे गृहनिर्माण खातं अ, दिलेलं आहे, तर त्यांच्याकडे याबाबत आम्ही जाऊन अ, त्यांना हा मुद्दा पटवून देऊ. आणि त्याच्यानंतर अ, सरकारने जे सरकार अ, दोन करोड चाळीस लाख अ, महिलांना लाडक्या बहिणींना साडेसात हजार रुपये मिळाले, तर सरकार हा त्यांच्या दृष्टीने हा नि दिला तर देणं निर्णय शंभर टक्के घेतील, कारण याच्या आधी साडेतीन हजारचा मेंटेनन्स चोवीसशे रुपये आणि चोवीसशेचा मेंटेनन्स मेंटेनन्स चौदाशे रुपये झालेला आहे. याच म्हाडाला आम आमच्या प पा ऐतिहासिक पाणी आंदोलनामुळे, संघर्षामुळे आम्ही टँकरमुक्त करू शकलो आणि Mhada वसाहत, Mhada संकुल वसई विरारमध्ये सगळ्यात चांगलं संकुल बनावं, सगळ्या नागरी सोयीसुविधा, दर्जेदार नागरी सोयीसुविधा, जागतिक दर्जाच्या तर मी म्हणणार नाही, पण निदान राष्ट्रीय स्तरावरच्या स सोयीसुविधा इकडे असाव्यात, असं एक चांगलं नागरी संकुल इकडे बनावं म्हणून आम्ही प्रयत्नशील आहोत. त्याच्यामध्ये आता हा घरांच्या किमतीचा प्रश्न आलेला आहे, त्या प्रश्नासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू आणि नक्कीच गृहनिर्माण मंत्र्याकडे आम्ही जाऊ. आणि त्याचबरोबर इथे गॅ- म्हाडामध्ये गॅस पाईपलाईन अजून आलेली नाही, या ना नागरी वसाहतीसाठी आवश्यक काय असतं तर एक इथे स्विमिंग पूल असेल, क्लब हाऊस असेल, त्याचबरोबर इकडे म्हाडाचं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम तीन वर्षापासून बंद पडलं आहे, ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम पुन्हा गती देऊन ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं काम सुरू करून ते स्पो स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स सुरू करणं. विरार वेस्ट भागासाठी आम्ही इकडे पोलीस स्टेशन आणलं. म्हाडाच्या जागेमध्ये वाडा वाणी Mhada वाणिज्य इमारत क्रमांक दोनमध्ये सात हजार फूट जागा म्हाडाकडनं आपण दे देण्यासाठी प्रयत्न केले आणि आज विरार वेस्टचं पोलीस स्टेशन म्हाडामध्ये चालू झालं आहे. ते लोकांना अर्नाळाला जायला लागायचं आज संपूर्ण. तर अशी खूप कामं माझ्या नेतृत्वाखाली, माझ्या प्रयत्नाने आणि म्हाडातल्या लोकांच्या साथीने इकडे झालेली आहेत. आणि जसं ताई तुम्ही विचारलं की जे एक अन्यायकारक आहे, तुम्ही फसवणूक शब्द वापरला, लोकांची तशी भावना असणं स्वाभाविक आहे आणि जनतेच्या भावनेचा सन्मान करणं हे लोकप्रतिनिधींचं कर्तव्य आहे. निर्णय काय घ्यायचा, कसा घ्यायचा ते सरकार ठरवेल, परंतु शेवटी जनतेचं प्रतिनिधित्व सरकार करतं. इथले लोकप्रतिनिधी जे आहेत राजन नाईक, ते त्यांनी अतिशय नम्रपणे आमचे सगळे मुद्दे ऐकून घेतलेले आहेत. इकडे खास करून कृष्णा देवाडिगा आहेत, शिवाजी कल्याणकर आहेत, श्वेता साळुंके पाटील आहेत, रमेश सावंत आहेत, दिनकर जाधव आहेत, असे सगळे आमचे स बाकी सगळेच कार्यकर्ते आहेत तिकडे जे लढ लढणारे आहेत, जे मी इकडे यायच्या आधीपासून ते योगेश कुर्ले एक आहेत, जे मी इकडे यायच्या आधीपासून ते लोक प्रयत्नशील आहेत. म्हणजे मी दोन वर्ष आल्यामध्ये गती मिळाली कामांना, पण त्याच्या आधीपासून लोक प्रयत्न करत होते. त्यामुळे आम्ही तो मुद्दा शिंदे साहेबांकडे घेऊन जाऊ. आमचे प्रताप सरनाईक साहेब आता परिवहन मंत्री झालेले आहेत, त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आम्हाला सहकार्य होईल.
पण प्रशासन, Mhada हे प्रशासनाचा भाग झाला, तर कुठेतरी प्रशासन स्वतःच्याच ह्याच्यावर कॉम्प्रोमाइज करेल की एवढं इझी असेल असं तुम्हाला वाटतंय का हे सगळं?
त्यामुळे कुठलीच गोष्ट इझी नाही आहे. आपण प्र संघर्ष केल्यानंतर काय अशक्य आहे. पाणी येऊ येणार नाही असं सांगत होते, आज एकशे वीस टँकर इथे यायचे रोज, आज टँकर मुक्त केलंच ना. आज फक्त Mhada नाही, विरार अख्खं वसई विरार टँकर मुक्त झालं आहे. आपण जे मोर्चे काढले तुम्ही पण त्याचा कव्हरेज केलं होतं, ऐतिहासिक असे पाणी मोर्चे काढले आणि आज एम एम आर डीत एकशे पासष्ट एम एल डी पाणी जे आज येत आहे त्यामुळेच आज झालेलं आहे. चोवीस तास पाणी मिळेल एवढं पाणी आहे, चोवीस तास वसई विरारला पाणी देऊ शकेल महानगरपालिका एवढं पाणी. जरी महानगरपालिका वितरण करत असले तरी पाणी राज्य सरकारने दिलेलं आहे, एम एम आर डीने ते दिलेलं आहे. त्यामुळे अशक्य असं आम्हाला काहीच वाटत नाही. शंभर टक्के याच्यामध्ये लोकांना दिलासा मिळणार.
तुम्हाला विचारू इच्छिते अगदी थोडक्यात, आतापर्यंत म्हाडामध्ये जे आहे सतत संघर्ष सुरू आहे, काय नाव आहे तुमचं, किती वर्ष तुम्ही राहता इकडे,
अ, माझं नाव रमेश तुकाराम सावंत. मी इमारत क्रमांक फोर जेमध्ये राहतो, चोवीसशे तीनमध्ये.
किती वर्ष झाली राहताय, किती लाखाला घर घेतलं होतं तुम्ही?
आम्हाला इथे पाच वर्ष झाले राहून. हा सगळं घर आम्हाला पंचवीस लाखापर्यंत पडलं, म्हणजे one B H K legal duty stamp duty भरून.
One B H K. मग आता जी घरं वीस लाखाला विकली जातात त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आता जी घरं वीस लाखाला विकते, ॲक्च्युली बघा, कोणत्याही प्रॉ प्रॉपर्टीचं कधी मूल्य वाढतं, ते कधी कमी होत नाही. हे मूल्य कमी झाल्यामुळे आम्हाला एक प्रकारचं नुकसान आणि आमच्यावर अन्याय झाल्यासारखं आम्हाला वाटतं. ते कुठे ना कुठे आम्हा आमच्यावरती हा अन्याय दूर झाला पाहिजे, आमच्या सगळं सर्व न नागरिकांची इच्छा आहे.
अ, काय सांगाल मॅडम, काय अ, तुमची भावना आहे यावेळेस?
आमची भावना एवढीच आहे की आम्ही खूप आनंदाने दोन हजार सोळा साली आम्हाला लॉटरी लागली. आम्ही स्वतःला भाग्यवान आम्ही स्वतःला भाग्यवान समजत होतो. दोन हजार अठरामध्ये घर घेतलं, पहिली चावी मिळाली म्हाडाची, आनंदाने घेतली. नंतर म्हणजे तोंडात मारल्यासारखं झालं की कुठे घाई केली आणि कुठे घर घेतलं.
तुम्हाला लॉटरी म्हणून मिळाली होती का?
लॉटरीमधून, हो.
अच्छा,
आणि आता एवढंच आहे की जे इतरांना जी सवलत दिली जाते ती आम्हाला देण्यात यावी, कारण का आम्ही मध्यमवर्गीय लोक आहोत.
लोन आहे बँकेचा हप्ता जातो.
अन्याय होऊ नये आमच्यावर. आणि बँकेचे हप्ते जात आहेत. या घराचं तेवढं बघायला गेलं तर भाडंही येत नाही आहे.
अगदी.
ज्या जे भाड्यावर देतात त्यांना भाडं पण तेवढं मिळत नाही आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव दिनकर जाधव.
किती वर्ष राहता इथे?
मी सहा जवळजवळ सहा वर्ष झाली. दोन हजार अठराला आम्हाला पोझिशन भेटलं. दोन हजार सोळाची लॉटरी होती. ज्या वेळेला म्हाडाने हे घर बनवलं, दोन हजार चौदापासून म्हाडा घरं विकायचा प्रयत्न करते, आज आजपर्यंत ती काही विकली गेली नाहीत. म्हाडाने जवळजवळ नऊ हजार चारशे घरांचा प्रोजेक्ट उभारला आहे. त्यातले नऊ दोन हजार नऊशे पन्नास म्हणजे तीन हजारच्या आसपास घरं विकली गेली आहेत. म्हाडाने असं केलं की जर का समजा मी दोन हजार सोळाच्या लॉटरीतला जर विजेता आहे तर त्यावेळी माझी किंमत होती दो बावीस लाख पासष्ट हजार. स्टॅम्प ड्युटीसह ती जवळजवळ पंचवीस लाखाच्या आसपास घर गेलं. आता म्हाडाने इथल्या रहिवाशावर मोठा अन्याय केला आहे, कारण तीच घरं आज म्हाडा समजा की दो इथले वन बी एच के ते वीस लाखाच्या आसपास विकते, अकरा नंबर बारा नंबरचे पंचवीस लाखाच्या आसपास आहेत आणि टू बी एच के जे बेचाळीस लाखाचं घर होतं ते आज छत्तीस लाखाला म्हाडा विकते. म्हणजे जवळजवळ एका घर हां एका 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 सदनिका धारकाकडे सात ते पाच लाखाचा फरक तो आहेच, पण जोपर्यंत ह्या पाच सहा वर्षात या लोकांनी जे व्याज भरले या रम अमाऊंटवर पंचवीस लाखावर, तो तर त्यांचं नुकसानच आहे.
सात ते पाच लाखाचा फरक आहे. हो.
म्हाडाला आणि महाराष्ट्र शासनाला आमची विनंती राहील की बाबा तुम्ही आमचे पैसे जे आता तुम्ही एकूण वीस हजार वीस लाखापासून जे विकायला सुरुवात केली, वीस पंचवीस आणि छत्तीस, त्याप्रमाणे आमचे जे पैसे तुमच्याकडे शिल्लक राहतील ते पैसे तुम्ही एकतर तुम्ही ज्या ज्या व्यक्तीचं लोन आहे, ज्या सदनिका धारकाचं लोन आहे त्या लोन अमाऊंटला ट्रान्सफर करावी उर्वरित रक्कम, किंवा जर का ज्यांनी घरं पूर्ण पेड केले अमाऊंट त्यांचे पैसे त्यांच्या सेव्हिंग अकाउंटला परत करण्यात यावेत. ही आमची कळकळीची विनंती आहे, कारण पैसा हा आमचा घामाचा आहे आणि मध्यमवर्गीय जो पैसा हा सगळा आपली आयुष्याची पूर्ण कमाई हो त्याच्या घरासाठी लावतो. त्यामुळे तुम्ही आमचं नुकसान केले आणि त्या नुकसानाची भरपाई तुम्ही करून द्यावी एवढीच आमची इच्छा आहे.
ताई, काय नाव तुमचं?
माझं नाव रंजना कुर्ले. मी इथे म्हाडामध्ये दोन हजार सहा सोळाच्या लॉटरीचा फ्लॅट आहे आमचा. आज फ्लॅट घेऊन आम्हाला आजच्या तारखेला पूर्ण सहा वर्ष झालेली आहेत. सहा वर्षानंतर म्हाडाने फ्लॅटची किंमत जे सोळाला तेवीस लाखाच्या वरती फ्लॅटच्या किमती होत्या आणि आता सहा सहा वर्षानंतर म्हाडाने फ्लॅटची किंमत वीस लाख अठ्ठा म्हणजे साडेवीस लाखापर्यंत केलेली आहे सहा वर्षानंतर. मग एवढे पाच सहा वर्षानंतर म्हाडा जर फ्लॅटच्या किमती कमी करत असेल तर हा आमच्यावरती एक प्रकारे अन्यायच होतो आहे. आणि जर हे आम्हाला आधीच माहिती असतं की म्हाडा पाच सहा वर्षानंतर आपल्या प्रॉपर्टीची किंमत जी आहे ती डाऊन होणार आहे, तर आम्ही म्हाडाचे फ्लॅट घेतलेच नसते. आणि दुसरं हो नाही
तुम्ही कधी विकायचा प्रयत्न केला फ्लॅट? रिसेल काही व्हॅल्यू आहे का आज म्हाडाला?
नाही
हो हो रिसेल काहीच व्हॅल्यू नाही आहे.
नाही. आणि मला असं म्हणायचं आहे की दुसरी गोष्ट अशी आहे की Mhada ने दोन हजार सोळाला किंवा चौदाला एवढ्या जास्त किमती ठेवल्या होत्या. एक त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी असू शकते की प्रायव्हेट बिल्डरचे फ्लॅट विकले जातील आणि म्हाडाचे फ्लॅट विकले जाणार नाही. कशामुळे कदाचित बिल्डर लॉबी असू शकते की ज्याच्यामुळे दोन्ही फ्लॅटच्या किमती सारख्याच ठेवल्या होत्या त्यावेळेला म्हाडाने. ओके, आणि आता सहा वर्षानंतर म्हाडाचे फ्लॅट विकले जात नाही आहेत म्हणून म्हाडा फ्लॅट कमी किमती कमी करते. मग हा फ्रॉड कुठे आहे? हा बिल्डर लॉबीकडून फ्रॉड होतोय की महानगरपालिकेकडून आम्हाला नागरिकांना फसवलं जात आहे की खुद्द म्हाडानेच नागरिकांना फर फसवलेलं आहे? हा असं म्हणजे एक अचूक अंदाज आहे की ज्याचा आम्हाला काही म्हणजे विश्वास नाही आता म्हाडावरती. ओके, दुसरी गोष्ट अशी आहे की आता आम्ही म्हाडाचे फ्लॅट जे घेतले ते व्याजासकट आम्ही लोन वगैरे पास करून घेतलेले आहेत. मग एकीकडे आम्ही बँकेला लोन पे करतोय, ओके, इंटरेस्ट पे करतोय. म्हणजे आजच्या घडीला तुम्ही पाच वर्षानंतर बघितलात की व्याजासकट आमच्या फ्लॅटच्या किंमत इंटरेस्ट सकट आमचे दहा पंधरा लाख आम्ही ऑलरेडी बँकेला पे केलेलंच आहे. ओके, मग म्हाडाने कोणत्या तत्वावरती फ्लॅटच्या किमती कमी केल्या? जर का म्हाडा प्रशासन ना नफा ना तोटा या तत्वावर म्हाडा प्रशासन चालतं, मग म्हाडाने कोणत्या तत्वावरती सहा वर्षांतर म्हाडाच्या फ्लॅटच्या किमती कमी केल्या हे माझा मुद्दा आहे असं मला म्हणायचं आहे. आणि आम्हाला असं म्हणायचं की आमच्या किमती पण आम्हाला फ्लॅटच्या किमती आम्हाला कमी करून हव्यात आणि ते आम्हाला हां जे सहा वर्षानंतर तुम्ही इतर नवीन पोझिशन देणार आहे त्या रहिवाशांना तुम्ही किमती कमी करून देताय, मग आम्हाला आमच्या फ्लॅटच्या किमती कमी करून झाल्या पाहिजे.
आता जर मागणी पूर्ण नाही झाली तर पुढे काय? नाही केलं तर नाही केलं तर नाही केल्या तर नाही केल्या तर काय?
नाही केलं तर आम्ही मोर्चा आंदोलन काढूयाच. आणि याच्या आधी आम्ही पाण्यासाठी मोर्चा आंदोलन केलं होतं, आता मेंटेनन्स सुद्धा आम्ही त्याच्यासाठी मोर्चासाठी आम्ही तयार होतो. आणि आताही जर का म्हाडाने आम्हाला सपोर्ट नाही केलं तर आम्ही रस्त्यावरती उतरून आंदोलन मोर्चा करूयात आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व रहिवासी तयारच आहोत.
अ, काय नाव काय सांगाल?
अक्षया भिंगारडे.
अ, किती वर्ष झाले राहता इथे?
मी पाच वर्ष झाले इथे राहते.
काय परिस्थिती आहे म्हाडाची?
अत्यंत वाईट परिस्थिती आहे. म्हणजे ह्यांचं एकतर बांधकाम खूपच खालच्या दर्जाचं आहे आणि जो ब्लॉक ह्यांनी बांधताना ह्यांची किंमत असेल पंधरा लाख रुपये आणि आम्हाला ह्यांनी विकताना तीस लाखाला विकलेत आणि आत्ता हे सातारा बँकेला तेवीस लाखाला विकतात. म्हणजे ह्यांनी काय सातारा बँकेला तेवीस लाखाला विकले नसतील म्हाडाने ब्लॉक, ते अठरा एकोणीस लाखालाच विकलेले असतील. म्हणजे सातारा बँक ह्याच्यामध्ये पण स्वतःचं कमिशन काढून तेवीस लाखाला जर ब्लॉक विकते म्हणजे या ब्लॉकची व्हॅल्यू किती आहे? त्याच्यामुळे आमचा जो भरलेला पैसा आहे तीन लाख रुपये मी जास्त, तीन ते चार लाख रुपये मी या फ्लॅटमागे जास्त भरलेले आहे, ते मला व्याजासकट परत द्यावेत म्हाडाने, ही आमची विनंती. काय हा मी हक्काचा पैसा माझा मागते त्यांच्याकडे.
नाहीच केलं तर पुढचं पाऊल काय असेल?
पुढचं पाऊल आमचं, आम्ही आंदोलन करणार आणि मयुरेश भाऊ आमच्या बरोबर आहेत, त्याच्यामुळे आमचं हे आंदोलन सक्सेसफुल होणार आणि नाहीच होणार हा शब्दच नाही आमच्या डिक्शनरीमध्ये.
एकनाथ शिंदेना आता नुकतंच खातं वाटप झालेलं आहे, म्हणजे गृहनिर्माण खातं एकनाथ शिंदेकडे गेलंय, तर काय वाटतं एकनाथ शिंदे आल्याने काहीतरी फरक पडू शकतो का ह्यामध्ये?
मला राजकारणाचं फार काही ज्ञान नाही आणि त्याच्यात खोलात जाण्याचं मला गरजही वाटत नाही आहे. मला असं वाटतं सामान्य नागरिक म्हणून हा माझा हक्काचा पैसा आहे, माझा कष्टाचा पैसा आहे, जो तो गव्हर्नमेंटने जर चुकीच्या पद्धतीने लाटला असेल आणि घेतला असेल तर तो हक्काचा पैसा मला मी मागल्या मागितल्याशिवाय राहणार नाही आणि परत घेतल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. संघर्ष विरार पश्चिमेला Mhada जेव्हापासून सुरू झालं, नागरिकांच्या वेगवेगळ्या कामांसाठी संघर्ष सुरू आहेत. कधी पाण्यासाठी, कधी मेंटेनन्ससाठी, तर चक्क आज स्वतःचा पैसा परत मिळवण्यासाठी आज संघर्ष जो आहे नागरिकांचा सुरू झालेला आहे. इतक्या प्रयत्नानंतर पण आता कुठेतरी हे नागरिक सुखासुखी जीवन म्हाडा म्हाडामध्ये जगत होते, परंतु आता न्यू सातारा बँकेच्या स्कीमनंतर पुन्हा एकदा म्हाडामध्ये हलचल सुरू झालेली आहे. पाहण्यासारखं असेल येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना त्यांचा पैसा परत मिळतो का, की आता खातं वाटप झाल्यानंतर मंत्रिपद पुन्हा एकदा शांत होतं आणि अशा प्रकारेच म्हाडाचा संघर्ष सुरू राहतो. धन्यवाद.